पूजा खेडकर प्रकरणाची आता पंतप्रधान कार्यालयाकडून दखल घेतली गेली आहे. Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवण्यात आला. पूजा खेडकरचं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र तपासलं जाण्याची शक्यता आहे. पूजा खेडकर प्रकरणाची पंतप्रधान कार्यालयाकडून दखल घेतली गेली आहे. Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून आता अहवाल मागवण्यात आला आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, पंतप्रधान कार्यालयाकडून आता पूजा खेडकर यांच्या प्रकरणाची दखल घेतली गेली, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे, कारण का ज्या पद्धतीने या सगळ्या पूजा खेडकर प्रकरणाचे पडसाद देशभरामध्ये पडले आणि देशभरातून नागरिकांनी जे ते प्रश्न उपस्थित केले आणि पुरावे देखील त्या प्रकारचे आलेले होते. मुळात पूजा खेडकर ज्यावेळेस IAS झाल्या त्यावेळेस त्यांनी अपंगत्वाचा जो कोटा असतो त्या कोट्यातून त्यांनी सर्टिफिकेट मिळवून घेतला आणि त्या कोट्यातून जे आहे त्या IAS झालेल्या पाहायला मिळत आहेत. त्याबरोबर नॉन क्रिमिनलचा दाखला देखील एखाद्या संधी अधिकाऱ्याच्या मुलीला कसा काय मिळू शकतो हा प्रश्न देखील उपस्थित झालेला होता. तो दाखला देखील पूजा खेडकर यांनी त्या नियुक्तीच्या वेळी दिलेला होता आणि त्यामुळेच ही नियुक्ती झाल्याचं सांगितलं जात होतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करता PMO कार्यालयाने मोठी पावलं उचललेली पाहायला मिळत आहेत. पंतप्रधान कार्यालयाने या संपूर्ण घटनेची दखल घेतलेली आहे आणि पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे स्पष्टता देण्याचे आदेश दिलेले आहेत.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
त्यामुळे.